कुंभ राशी. नमस्कार मंडळी, मी ज्योतिष महागुरु डॉक्टर पंकज शास्त्री घेवारे गुरुजी आपल्या सर्वांचं त्र्यंबकराज ज्योतिष या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत करतो. आज आपण 2026 हे इंग्रजी नववर्ष कुंभ राशीच्या जातकांसाठी कशा प्रकारे राहील या विषयाची माहिती घेणार आहोत. तत्पूर्वी आमच्या सगळ्या प्रेक्षकांना इंग्रजी नववर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. हे इंग्रजी नववर्ष तुम्हाला आरोग्यदायी, यशदायी, भरभराटी देणारं आणि कीर्तिदायी जावो ही माझ्याकडनं तुम्हाला शुभेच्छा. मित्रांनो, आपण प्रत्येक महिन्याचं मासिक राशी भविष्य पाहत असतो, परंतु प्रत्येक जातकाची, ज्योतिष प्रेमींची, जे ज्योतिषाला मानतात, ज्योतिष पाहतात, यांची अशी इच्छा असते की आपल्याला वार्षिक राशी भविष्य जर आधी कळालं तर वर्षामध्ये काय निर्णय घ्यायचे आहेत, कुठे थांबलं पाहिजे या विषयाची माहिती मिळत असते. ग्रहांमध्ये विशेष करून दोन गट पडतात, गट म्हणता येणार नाही परंतु मार्ग पडतात गोचर ग्रहमानामध्ये. ते म्हणजे काही ग्रह हे लवकर राशी परिवर्तन करतात, कमी वेळेत त्यांची जागा परिपूर्ण करतात, कमी वेळेत ते त्यांचा रस्ता परिपूर्ण ओलांडत असतात. काही ग्रह राशी पूर्ण करण्यासाठी खूप वेळ लावतात, एकाच जागेवरती जास्त कालखंड थांबतात. मग या वर्षामध्ये असे कुठले ग्रह आहेत की जे एका राशीमध्ये जास्त काळ थांबतील आणि त्याचे परिणाम कुंभ राशीच्या जातकांना पाहायला मिळतील? मग त्यातल्या त्यात विशेष करून प्रामुख्यानं शनी, गुरु, राहू आणि केतू हेच ग्रह स्वतः काही राशींमध्ये जास्त काळ थांबत असतात. यामध्ये गुरु ग्रह 1 जून 2026 या दिवशी कर्क राशीमध्ये येतो आहे. 31 ऑक्टोबर 2026 या दिवशी गुरु ग्रह सिंह राशीमध्ये राशी परिवर्तन करून येतो आहे. शनी ग्रह मीन राशीमध्ये संपूर्ण वर्षभर वास्तव्य करून राहणार आहे. 25 नोव्हेंबर 2026 या दिवशी राहू ग्रह मकर राशीमध्ये वक्री येत आहे. 25 नोव्हेंबर 2026 या दिवशी केतू ग्रह कर्क राशीमध्ये वक्री येत आहे. मग या राशी परिवर्तनाचा कुंभ राशीच्या जातकांवरती नेमका काय परिणाम होणार आहे ते पाहणार आहोत आपण ह्या व्हिडिओमध्ये. कुंभ राशी कष्टाळू राशी आहे, एकदम शांत बसत नाही, काहीतरी काम करत असते आणि परोपकार या राशीकडे अगदी भरून ठेवलेला आहे. दुसऱ्यांना मदत करणं, सहकार्य करणं, अगदी स्वतःकडे काही नसलं तरी दुसऱ्याकडनं उसणं घेऊन समोरच्याची मदत करणं हाच गुण या राशीच्या लोकांना भावतो. खोटं मनात ठेवत नाही, अगदी एक घाव दोन तुकडे, पटलं तर ठीक नाहीतर जा बाबा.
मग गुरु महाराज मिथुन राशीमध्ये 1 जानेवारी पासून 1 जून पर्यंत आहे पंचमात. म्हणजेच काय, बुद्धिमत्तेला तडजोड नाही करणारे या वर्षामध्ये. जे निर्णय घेतील अगदी ठामपणे त्रिकोण स्थानात आहे, पंचम परिपूर्णत्वाकडे आहे. सुरुवात अगदी धूमधडाक्यात होते, कार्याला गती अगदी उत्तम प्राप्त करून देताय. लग्नेश हा स्वतः धनाचा धनस्थानामध्ये गेल्यामुळे आणि संपूर्ण वर्षभर त्यानं स्वतःला वास्तव्य तिथे केल्यामुळे आर्थिकतेची कमतरताच भासू देत नाहीये. ज्या अडचणी होत्या अगदी त्यांना सहज एका हातानं त्यानं दूर केलंय, कामांना प्राधान्य दिलंय, कष्टाला स्वरूप प्राप्त करून दिलेलं आहे. काय विचारावं तुमचं सुख या वर्षाचं. स्वतः शनी महाराजांची रास आहे, तडजोड नाही करत आहे, यशाकडे घेऊन जाते आहे, कुटुंबाला एकत्र ठेवते आहे. पराक्रमाच्या दृष्टीनं विचाराल तर अगदी चार चांद एक मिळवण्यासाठी जेवढा प्रयत्न केला तेवढ्या कष्टात दोन गोष्टी मिळणं यासारखं सुख समाधान दुसरं नाही आहे. याची तीव्रता तुमच्या जीवनामध्ये वाढल्याशिवाय राहत नाही आहे. पराक्रमाच्या दृष्टीनं म्हणाल, नवीन व्यापाराला संधी आहे, नवीन व्यवसायाला तुमच्या चांगली वाट मिळते आहे. जो व्यवसाय सुरू केला त्यात भांडवल कमी पडत होतं ते भांडवल तुम्हाला मिळत आहे. प्रगतीच्या दृष्टीनं ज्या ज्या म्हणून काही पाऊल खुणा असतील त्या तुमच्या शुद्धत्वाकडे, चांगल्या मार्गाकडे गेल्याशिवाय राहणार नाही आहे. चतुर्थ स्थान सुखाच्या दृष्टीनं विचार करता या सगळ्या गोष्टींमध्ये एक प्रामुख्यानं गोष्ट आपण विचारात घेतली पाहिजे की या वर्षामध्ये गुरुजी वास्तू घेण्याचा योग आहे का, वाहन घेण्याचा योग आहे का, शेती जमीन घेण्याचा योग आहे का? आहे ना. गुरु महाराज विपरीत राजयोगात पण जाणार आहे. विपरीत राजयोगात सुद्धा प्रतिकूल परिस्थिती असताना सुद्धा तिला अनुकूल करणार आहे. तुम्हाला करायलाच लावणारे प्रगती ते बसू देणार नाही आहे. शनी महाराज तुम्हाला थांबू देणार नाही आहे. म्हणजेच काय, वास्तुयोग हो आहे, वाहन योग आहे, प्रगतीच्या दिशेनं वाटचाल आहे, थांबत नाहीये तुम्ही कुठेही.
संततीच्या दृष्टीनं विचार करता या वर्षामध्ये संतान प्राप्तीचा योग आहे. मनाप्रमाणे संतती प्राप्त होण्याचा आहे. अडथळे, विवाह होऊन बराच कालखंड लोटला होता, गुरुजी संतती प्राप्त होत नाही, आमच्या नशिबात हे सुख आहे की नाही? तर आहे. उच्च शिक्षणाला जात आहे, शिक्षणातले अडथळे दूर होत आहे, काही विषय बॅक लागले होते ते सुटताय, मुलांचा उत्कर्ष होतोय, स्पर्धा परीक्षा देताय, त्यातील अडथळे तुम्ही दूर करताय. रिपू रोगांना तर दूर केलाय, गुरु महाराज इथे येऊन बसले, राजयोगात बसले, काय विचारावं तुमचं सुख. रोग प्रतिकारक क्षमता वाढली आहे, शत्रूंना मित्र केलंय, हाताखाली काम करणाऱ्या लोकांनी तुम्हाला पूर्ण समर्पण भावनेनं त्यांचं सर्वस्व अर्पण केलेलं आहे. कार्यशक्ती तुमची खूप एकनिष्ठ स्वरूपानं मार्गी लागलेली दिसते या सगळ्या गोष्टींमध्ये. सप्तम स्थानाचा विचार करता या स्थानाला जाया भाव म्हटलेला आहे. या स्थानाचा विचार करत असताना आपल्या जीवनामध्ये जोडीदार प्राप्त होणार की नाही असा प्रत्येकाला प्रश्न आहे. गुरुजी विवाहाचे योग आहेत की नाही? तर या वर्षामध्ये अतिशय सुंदर अशा जीवनसाथीची प्राप्ती, जो कर्तृत्ववान आहे, जो यशवान आहे, जो प्रगतिवान आहे, ज्याच्या जीवनात येण्यामुळे तुमचं आयुष्य बदलेल अशा व्यक्तीचे जीवनसाथी म्हणून तुम्ही निवड करताय. पार्टनरशिपच्या दृष्टीने गुरुजी विचार, जून महिन्यापर्यंत केलेली पार्टनरशिप लाभदायक, जूनच्या नंतर तुम्हाला अडथळ्यांचा थोडासा सामना करावा लागेल. शेवटच्या 2 महिन्यांमध्ये म्हणजेच 31 ऑक्टोबर नंतर गुरु महाराज सेवन्थ हाऊस सातव्या घरामध्ये सप्तम स्थानात विराजमान होतील. म्हणून शेवटच्या टप्प्यात एक तर करा, नाही तर पहिल्या टप्प्यात करा, मधल्या टप्प्यात पार्टनरशिप नको. अष्टमस्थान रिपू जसं झालं तसं हे मृत्यू आयुष्य वर्धन करणारं सांगणारं स्थान आहे. त्या संदर्भात पत्रिका चांगली आहे, मोठं संकट नाही आहे, फक्त सट्टा, जुगार, मटका, लॉटरी यापासून दूर राहिलेलं बरं, कष्टाला प्राधान्य द्या. भाग्याचा विचार करता भाग्याचा दिवस उत्तम उगवतो आहे, भाग्याला कर्माची जोड मिळते आहे, भाग्याला सुखाची जोड मिळते आहे, त्यामुळे तुम्ही काही थांबत नाहीये. दशमस्थान कर्मस्थानाचा विचार करता जे म्हणून कार्यामध्ये कर्मामध्ये येणारे अडथळे होते ते सगळे अडथळे अगदी सहज दूर पावलेले आहेत.
काम वाढतंय, कीर्ती वाढती आहे, त्यामुळे लोक अपप्रचार करणार, लोक नावं ठेवणार, म्हणून आपण त्यांच्याकडे दुर्लक्ष करायचं. हाती चले बाजार, कुत्ते भोके हजार. हत्ती चालतोय, त्याला ह्या छोट्याशा गोष्टीनं फरक पडणार नाहीये. कर्माची सापेक्षता मोठी ठेवा, कर्तृत्व मोठं ठेवा, कार्याला तुम्ही तडजोड करू नका. ही गोष्ट तुम्हाला महत्वाची आहे. एकादश लाभस्थानामध्ये धनु राशी विराजमान झालेली आहे आणि मग या राशीचा स्वामी गुरु ग्रह अतिचार गती आहे, म्हणजे पटपट पटपट राशी बदल करतोय, एवढ्या लवकर कधी होत नाही. मग तो पंचमात आहे, षष्टात जाणार, सप्तमात जाणार, देणार लाभ. प्रेमाकडनं, मैत्रीकडनं, मित्रांकडनं, अगदी नवे नवे शत्रूंकडनंही मदत आहे, जीवनसाथीकडनंही मदत आहे, सगळ्यांचं सहकार्य तुम्हाला राहणार आहे. सर्वांना समजून उमजून प्रेमानं घ्या, वर्ष अतिशय गोड जाईल. व्ययाचा विचार करता कुटुंबावरती पैशाचा खर्च होईल, या व्यतिरिक्त तुमचा खर्च दुसरा राहणार नाही. कुंभ राशीच्या जातकांसाठी मी एक विशेष गोष्ट सांगतो. गेलेला क्षण परत येत नाही, गेलेली वेळ परत येत नाही, गेलेलं वर्ष परत येत नाही. नवं वर्ष आहे, नवा संकल्प आहे, नवी इच्छा आहे, नवे स्वप्न आहे, यांना बळ द्या. वाईट व्यसनांपासून दूर राहा, नक्की प्रगती होईल. पुनश्च एकदा नववर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. लवकर भेटू आपण पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्व प्रेक्षकांना नमस्कार.